त्या हॉटेलाच्या सहाव्या मजल्यावरील दिवाणखान्यात नृत्याच्या कार्यक्रमाला फार रंग भरला होता. एक नर्तकी नृत्याचा कार्यक्रम करीत होती. तो खास कार्यक्रम असल्यामुळे तिच्या देहावर फारशी वस्त्रे नव्हती आणि तेथे हजर असलेल्या शेलक्या प्रेक्षकांच्या नजरा नृत्यापेक्षा तिच्या देहावर खिळल्या होत्या आणि ते सर्व इतके दंग झाले होते की त्यांचे इतर कशाकडेही लक्ष जाणे शक्य नव्हते. या प्रेक्षकांपासून चौघेजण बरेच दूर उभे होते. त्यातील एक त्यांचा पुढारी होता हे त्यांच्या रुबाबावरून सिद्ध होत होते. त्या पुढाऱ्याने आपल्या डाव्या बाजूच्या माणसाला हलक्या स्वरात विचारले, येथे सर्व ठीक आहे ना? होय शेठ, तो म्हणाला. आणि ती मुलगी? त्याने विचारले. तिचे नाव काय? तिच्याबद्दल चिंता करायला नको. तिचे नाव आहे संध्या. नृत्य रंगात आले होते. त्या चौघांचे कान त्या दिवाणखान्याच्या बाहेरच्या गच्चीकडे होते. पुढाऱ्याच्या इशाऱ्यावरून एक माणूस गच्चीकडे गेला. त्या गच्चीचे दार एका कोपऱ्यात होते. तो माणूस काही सेकंदातच परतला. त्याची चर्या थोडी उतरली होती. शेठ, तुम्ही चला, तो म्हणाला. पुढारी इतरांना तिथेच थांबण्यास सांगून त्या गच्चीकडे गेला. ज्याने पूर्वी गच्चीत डोकावले होते तो त्याच्या मागे होता. ते दोघे गच्चीवर गेल्यानंतर त्यांनी ते दार बंद केले. आता त्या नृत्याच्या कार्यक्रमाचा यत्किंचितही आवाज त्यांना ऐकू येत नव्हता. गच्चीवरील एका आरामखुर्चीवर एक मध्यवयस्कर माणूस बसला होता. त्याने आपले तोंड दोन्ही हातांनी झाकले होते आणि त्याचे सर्व शरीर जोराने थरथरत होते. तेथे कोण आले हेही त्याने पाहण्याचा प्रयत्न केला नव्हता. काय झाले मनोहर? त्या पुढाऱ्याने विचारले. मनोहरने तोंड उघडले पण त्याच्या तोंडून आवाज बाहेर पडला नाही. त्या पुढाऱ्याबरोबरच्या दुसऱ्या बुटक्या माणसाने गच्चीवरून खाली वाकून पाहिले व मान हलवली. पुढारी हसतच मनोहरसमोरच्या खुर्चीवर बसला आणि म्हणाला, तुमच्या हातून खून झाला म्हणून तुम्ही घाबरलात? मनोहरने घाईघाईने तोंडावरील हात काढला आणि तो म्हणाला, तो अपघात होता. तुमची चुकीची समजूत झाली आहे. आमची थोडीशीच झटापट झाली. पोलिसांना हे तुमचे म्हणणे पटणार नाही. पुढारी म्हणाला, बबन, मॅनेजरला बोलावून आण. मनोहरचे सर्वांग पुन्हा शहारले आणि तो घाबरून त्या प्रमुखाकडे पाहू लागला. काही क्षणातच मॅनेजर धावतच तेथे आला. त्यानेही तेथे आल्यानंतर गच्चीचे दार बंद केले. तो म्हणाला, काय झाले? तू काही विचारू नकोस. मी सांगतो ते फक्त ऐक.
प्रमुख म्हणाला, या मनोहरपंताच्या हातून एक खून झाला आहे. नंतर तो प्रमुख मॅनेजरला बराच वेळ काही सांगत होता. ऐकल्यानंतर मॅनेजर तेथून निघून गेला आणि तो म्हणाला, बबन, त्या कलाला येथे घेऊन ये. एका मिनिटातच कला तेथे आली. ती काही बोलणार असे दिसले पण प्रमुखाने तिला इशाऱ्यानेच गप्प केले व तो म्हणाला, मी तुला काही काम सांगितले तर करशील ना? मी वाटेल ते करीन. या माणसावर काही प्रसंग ओढवला आहे? प्रमुख मनोहरकडे बोट दाखवीत म्हणाला, तू याच्याबरोबर राहावयाचे, त्याला खायला प्यायला द्यायचे, तो सांगेल ते करायचे. तुमच्यासाठी एक चांगली जागा तयार आहे. तू जर तोंड बंद ठेवशील आणि ते काम चांगल्या प्रकारे करशील तर तुला दोन हजार रुपये मिळतील. दोन हजार? तिने आश्चर्याने विचारले. जणू काय आत्तापर्यंत तिच्या आयुष्यात तिने तिने हजार हा शब्द ऐकलाच नव्हता. होय, काम व्यवस्थित झाले तर दोन हजार आणि काही बिघडवलेस तर तुला पश्चात्ताप करावा लागेल. पुढारी म्हणाला, गेल्या वर्षी याच शहरात तुझ्यासारख्याच एका बाईला लाथा मारून ठार करण्यात आले. तीही माझेच काम करीत होती. आणखी काही मिनिटांनी तो मध्यमवयस्कर मनोहर त्या बाईच्या खांद्यावर हात ठेवून गच्चीतून बाहेर पडला आणि लिफ्टकडे गेला. नृत्याचा कार्यक्रम ऐन रंगात आला होता. त्यामुळे त्यांच्याकडे कुणी पाहिले नव्हते. पण पाहिले असते तर एका आजारी माणसाला त्याची मैत्रीण नेत आहे असेच वाटले असते. संजय आपल्या ऑफिसात बसला होता. आता सकाळचे साडे अकरा वाजले होते. त्याची सेक्रेटरी आत आली आणि तिने एक बाहेरगावचा नरसिंग नावाचा माणूस भेटावयास आला आहे असे कळविले. संजयने मान डोलावली आणि काही मिनिटातच चारुशीलेने त्या पाहुण्याला आत सोडले. नरसिंग हा मध्यम उंचीचा, कृष्णवर्णाचा माणूस होता. त्याचे केसही काळे होते आणि त्याने छोटी मिशी राखली होती. तो पन्नाशीच्या घरातला होता. त्याच्या कपाळावर आणि डोळ्यांखाली सुरकुत्या दिसत होत्या आणि तो हातात घेतलेल्या हॅटशी सारखा चाळा करीत होता. आपण संजयराव? त्याने विचारले. जर तुम्ही माझ्यासाठी अरुणाला शोधून काढले तर तुम्हाला पाच हजार रुपये मिळतील. नरसिंगराव, अशी घाई करू नका. संजय म्हणाला. ही अरुणा कोण? माझी मुलगी. तुम्ही तिला कसेही करून शोधून काढा. मला तुमचे संपूर्ण नाव सांगा. संजय म्हणाला.
नरसिंग एकनाथ महाडिक. तो माणूस म्हणाला. आणि तुमचे गाव? संजयने विचारले. मी मडगाव येथे राहतो. मडगाव म्हणजे गोव्यातीलच ना? संजयने विचारले. पण तुम्हाला माझे नाव कसे समजले? मी ते वर्तमानपत्रात वाचले. तुम्ही माझ्या अरुणाला शोधून काढलीत की मी पाच हजार रुपये देईन. मी शब्द पाळणारा माणूस आहे. आता मला तुमच्या अरुणाबद्दल माहिती द्या. संजय म्हणाला. अरुणा तो मान हलवीत हसून म्हणाला, साहेब, मला तीन मुली आहेत. त्यातील दोघी गावातील इतर मुलींप्रमाणे कष्टाचे काम करतात आणि आईबापाचा मान राखतात. त्या दोन्ही मुली फार चांगल्या आहेत व सुंदरही आहेत. अरुणा त्यांच्यापेक्षाही सुंदर आहे, पण तिचा स्वभाव भलताच रागीट आणि हट्टी आहे. तिची एक मैत्रीण होती. तिचे नाव होते कलावती. ती माझ्या मुलीइतकी सुंदर नव्हती, पण गावातील तरुण तिच्या मागे लागत असत आणि अरुणा तिला नेहमी चिकटलेली असे. ती कलावती एके दिवशी आपल्या बापाला भेटण्यासाठी म्हणून पणजीला गेली. नंतर तिचे एक पत्र आले की ती मुंबईला गेली होती आणि तिने बापाला खूप पैसे पाठवले होते. ती जोडी फुटली म्हणून मला आनंद झाला होता. पण एके दिवशी माझी मुलगीही नाहीशी झाली. मी तिचा खूप शोध केला, पण त्याचा उपयोग झाला नाही. ही केव्हाची गोष्ट आहे? संजयने विचारले. त्या गोष्टीला आता पाच महिने झाले आहेत. ती गेल्यानंतर तिने दोन आठवड्यांनी पत्र पाठविले. आपणाला चांगले काम मिळाले आहे. आपण खूप पैसे मिळवतो असे तिने लिहिले होते व तिने मला पैसेही पाठवले होते. आम्हाला अतिशय आनंद झाला. आमची मुलगी बिघडली नाही, ती मुंबईत जाऊन सुधारली आहे असे आम्हाला वाटले. कुठल्यातरी मेनकाबाईची ती सेक्रेटरी बनली होती आणि त्या बाईबरोबर बंगल्यात राहत होती. मेनकाबाई मोतीवाले. मला त्यांची माहिती आहे. संजय म्हणाला. पण पुढे काय घडले? एका महिन्यानंतर ती नाहीशी झाली. मी तिला पाठवलेले पत्र परत आले. तिने नोकरी सोडली असे आम्हाला कळवण्यात आले आणि तेव्हापासून तिचा पत्ता नाही. असे संजय म्हणाला. तुम्ही त्या मेनकाबाईच्या घरी गेला होता का? नाही साहेब, मला तेथे जाण्याची लाज वाटली. ठीक आहे, संजय म्हणाला. हे मुंबई शहर फार मोठे आहे. मी तुमच्या मुलीचा शोध करू शकेनच अशी खात्री देता येणार नाही, पण मी प्रयत्न करीन. तुम्हाला काही कळवायचे झाले तर तुम्ही कुठे सापडाल? म्हणाला. मी पुन्हा येथे येईन. नरसिंग जागेवरून उठून दाराकडे जात, जरा थांबा, मला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुमच्या त्या अरुणाचा फोटो तुमच्याकडे आहे काय?
त्याने खिशातून एक फोटो काढून संजयला दिला. त्यात दोन सुंदर मुली होत्या. त्यातील एकीवर बोट ठेवून तो म्हणाला, ही माझी अरुणा आणि ही तिची मैत्रीण कलावती. अरुणाचे वय काय? संजयने विचारले. एकोणीस वर्षे. गेल्याच आठवड्यात तिला एकोणिसावे वर्ष लागले. कलावतीचे काय? तिचा पत्ता तुम्हाला माहिती आहे काय? तिच्या बापाने मला सांगितले नाही आणि मी त्याला विचारले नाही. तो सर्व दिवस चिलीम फुंकण्यात आणि दारू पिण्यात घालवतो. आपल्या मुलीची त्याला काळजी वाटते असे मला वाटत नाही. आता मला सांगा, तुम्ही याबद्दल पोलिसांना काही सांगितले आहे काय? पोलीस? नरसिंग आपले डोळे विस्फारीत म्हणाला. साहेब, ही खाजगी गोष्ट आहे आणि पोलीस मला मदत करतील असे वाटत नाही. तुम्ही आता राहणार कुठे? कुठेतरी राहीन. एखाद्या झाडाखाली पडेन. माझ्याजवळ फक्त हे पाच हजार रुपये आहे आणि ते मी तुम्हाला द्यायला आणले आहेत. बरी आठवण झाली, मी ते तुम्हाला द्यायला विसरलोच होतो. त्याने खिशातून एक पुडके काढून ते संजयच्या हाती दिले. संजयने फोनचा एक नंबर फिरवला आणि कुणाबरोबर तरी काही बोलल्यानंतर तो नरसिंगकडे वळून म्हणाला, लवकरच माझा एक मित्र येथे येईल. तुम्ही त्याच्याबरोबर राहा. पण साहेब, त्याला द्यायला माझ्याकडे पैसे नाहीत. नरसिंग म्हणाला. पण तुम्ही मला पाच हजार रुपये दिले आहेत, त्यात तो सर्व खर्च आला आहे. संजय म्हणाला. मी सर्वांची कामे अशीच करीत असतो. तर मग हरकत नाही. नरसिंग समाधानाने म्हणाला. संजय आपला मित्र महेश्वर याची वाट पाहत असताना नरसिंगकडून अरुणाबद्दलची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करीत होता. पण त्या माणसाला काहीच सांगता आले नाही. महेश्वर तेथे आल्यानंतर त्याने काही सूचना देऊन नरसिंगाला त्याच्या स्वाधीन केले आणि ते दोघे गेल्यानंतर संजय विचार करू लागला. त्याला या बकाली मुंबईत नाहीशा झालेल्या एका एकोणीस वर्षांच्या सुंदर तरुणीचा शोध करावयाचा होता आणि ते काम ऑफिसात बसून होणार नव्हते. त्याने ते नोटांचे पुडके आपल्या टेबलाच्या खणात बंद केले व तो लागलीच त्या नव्या कामगिरीसाठी बाहेर पडला. चला तर, स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.